भारताचे शेक्सपियर म्हणून ओळखले जाणारे भाषाप्रभू राम गणेश गडकरी यांची बदनामी केल्याच्या निषेधार्थ एकवटलेल्या चांद्रसेनीय कायस्थ प्रभू समाजाने ठाणे शहरात तीव्र निदर्शनं करून राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांचा जाहीर धिक्कार केला. अर्धवट माहितीवर आधारित मराठी भाषेला वैभव प्राप्त करून देणाऱ्या राम गणेश गडकरी यांच्या विरोधात बदनामीकारक विधानं केल्याबद्दल संतप्त सी के पी समाज बांधवांनी मिटकरी यांच्या फोटोला काळं फासलं आणि त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. सी के पी समाजाची मंडळी अनेक वर्षांनंतर प्रथमच रस्त्यावर उतरून हे आंदोलन करत असताना दिसली. त्यांच्या भावना यावेळेस तीव्र असल्याचं निदर्शनास आलं. या आंदोलनात मध्यवर्ती संस्थेचे अध्यक्ष समीर गुप्ते, पत्रकार तुषार राजे, रमानंद सुळे, अतुल फणसे, गिरीश राजे, विकास देशमुख, जयदीप कोरडे, राजीव प्रधान, विनय चौबळ, शिरीष गडकरी, दीपक फणसे, नागेश कुलकर्णी, यशवंत रणदिवे, शेखर देशपांडे, किशोर राजे, नितीन वैद्य, प्रकाश दिघे, तेजस राजे, राधिका गुप्ते, योगिनी चौबळ, पूजा सुळे यांच्यासह अनेक समाजबांधव सहभागी झाले होते.
आता अतिमुजोरी महापालिकेतल्या अधिकाऱ्यांची झालेली आहे. कायम आपण करो सो कायदा ह्या पद्धतीने गेले दोन तीन वर्ष ठाणे महानगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांचं वर्तणूक आहे. आज कचऱ्याचा प्रश्न खूप भयान स्वरूपामध्ये ठाणेकरांना गेले तीन चार दिवस भेडसावतोय. राष्ट्रवादीच्या या कार्यालयापासून अगदी हाकेच्या अंतरावर सगळ्या घंटागाड्या उभ्या आहेत, ज्याच्यामध्ये कचरा तसाच आहे भरलेला. आणि आत्ताच काही वेळापूर्वी आजूबाजूच्या नागरिकांनी तिथे मोर्चा काढला होता की इथनं हा कचरा हलवा. म्हणून पुढच्या तीन चार दिवसामध्ये जर ह्या कचऱ्याच्या नियोजनाबद्दल, हा कचरा जर ठाणेकरांच्या जीविताला हानिकारक असलेला उचलला गेला नाही तर मुख्यालयाच्या दारावर जाऊन आम्ही कचरा तिथे फेकू. आम्ही जरी महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये सत्तेत असलो तरी ठाणेकरांच्या जीवाशी कोण खेळणार असेल तर ते कदापि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याच्यावर गप्प बसणार नाही.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.